गैरसमज आहे की reiki म्हणजे जादूटोणा तर नाही, की कसं काय एवढ्या लांबून हिलिंग देणार आणि कसं काय ते व्यक्ती बरे होतात किंवा त्यांच्या आयुष्यातले चेंजेस होतात.
तुम्ही म्हटले की जादूटोणा, अगदी खरं आहे. मी या 9 वर्षात हे अनुभवलेलं आहे लोकांकडून.
हो, की त्याचे औषधं तर चालू होते. तसं पाहिलं तर औषधांवरच तो बरा होतोय. म्हणजे एवढाही मोठा परिणाम होऊ शकतो.
100%.
समजा आपण 3-4 जण एकाच रूममध्ये एकाच ठिकाणावरून ते टॅरो कार्ड रीडिंग बघतोय, तर सगळ्यांना ते सारखाच मेसेज येतो.
हं, हं. बघतोय. हं. हं.
नमस्कार, #टॉक मराठीमध्ये मी तुमचं स्वागत करते. आज आपण reiki विषयी बोलणार आहोत. मला असं वाटतं reiki आणि अंकशास्त्र, वास्तुशास्त्र ह्यांमध्ये आपण एक समन्वय साधला तर मला असं वाटतं आपलं जीवन नक्की चांगलं होईल. आणि reiki खूप जणांचे गैरसमज असतात की जादूटोणा तर नाही reiki म्हणजे, पण मला असं वाटतं आपण त्यांच्या मास्टरशीच बोललो तर जरा जास्त चांगलं होईल. तर आपल्याकडे आज आलेले आहेत आपले गेस्ट मानसी ध्रुव. त्या गेल्या 9 वर्षांपासून reiki हीलिंग करतायत, वास्तुशास्त्रज्ञ आहेत त्या, त्या टॅरो कार्ड पण रीडिंग करतात. तर मला असं वाटतं जानेवारी 25 साठी तर आपल्याला मस्तपैकी एक छान मास्टर मिळतोय. मला असं वाटतं आज आपले बरेचसे प्रश्न सॉल्व्ह होणार आहेत. आणि तुम्हाला वाटलं तर तुम्ही कमेंट्स पण करू शकतात की मॅडमला काय विचारावं असं वाटलं तर, पण हा एपिसोड पूर्ण बघा आणि मग मला सांगा. नमस्कार मॅडम.
येस. नमस्कार, नमस्कार.
तुमचा 9 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आहे याच्यामध्ये. reiki तर मला असं वाटतं आम्ही पण ऐकायला लागलो साधारण 5-6 वर्षांपासून आणि तुम्ही 9 वर्षांपासून. मला असं वाटतं की तुम्ही मास्टरच आहेत आणि त्याच्यामध्ये तर reiki ना काय होतंय की सगळ्यात पहिलाच मी तुम्हाला क्वेश्चन्स देते की लोकांना ना असं गैरसमज आहे की reiki म्हणजे जादूटोणा तर नाही, की कसं काय एवढ्या लांबून हिलिंग देणार आणि कसं काय ते व्यक्ती बरे होतात किंवा त्यांच्या आयुष्यातले चेंजेस होतात. ह्या सगळ्या गोष्टी ना खूप लोकांचे गैरसमज आहेत. तर सुरुवात अशी करूयात की ठीक आहे, गैरसमज आपल्याला दूरच करायचेत आज, पण reiki म्हणजे काय, नक्की ते काय आहे, आपल्या ऑडियन्सला समजावून सांगा.
येस. नक्की. reiki खूप सिंपल आणि सहज भाषेत सांगितलं म्हणजे आता आपण जेव्हा श्वास घेतोय ना, आपण ब्रीथ करतोय, हे नकळत आपल्याकडून होतोय, आपल्याला त्यावर लक्ष द्यावं लागत नाही. आणि ही ऊर्जा आहे ती आपण ब्रीथ करतोय, आपल्याला कळत नाही, पण ती ऊर्जा आपल्या शरीरातून पास ऑन होते.
बरोबर.
या ब्रह्मांडातली ऊर्जा आपण ती घेतोय. हीच ऊर्जा जी आहे ब्रह्मांडीय ऊर्जा, आणि ही अशी ऊर्जा की पूर्ण ब्रह्मांडाने व्याप्त केलेली आहे.
ओके.
ही जी ऊर्जा आहे ही ऊर्जा म्हणजेच reiki आहे. त्याला आपण प्राणशक्ती म्हणतो. आता आपण बसलेलो आहोत, प्रत्येक व्यक्ती जो पण काही कार्य करतो, तो कार्य करताना ज्या शक्तीवर तो जिवंत आहे ती शक्ती म्हणजे reiki.
हं. हं.
आता reiki जी आहे, हा शब्द जो आहे ना, हा शब्द जॅपनीज आहे.
ओके. हं. बरं.
त्याला जर आपण आपल्या भारतीय भाषेत जर आपण त्याला बोललो तर ती आहे प्राणशक्ती. आपण प्रत्येक कार्य करतो आहे आणि आपले प्रत्येक कार्य जे आहे आपल्या शरीराचे एक विशिष्ट ठराविक काही पॉइंट्स आहेत, त्याच्यावर पण आपण पुढे जाऊ, त्याच्यावर सगळे अवलंबून आहे.
हं, हं, हं. हं, हं. हं. <chuckles> हं.
आणि ते जे कार्य पॉइंट्स आहेत, ते जे पॉवर सेंटर्स आहेत, ते पॉवर सेंटर्स या ब्रह्मांडातल्या ऊर्जेला घेतात आणि आपल्या शरीराला चालवतात.
हं. बरं. ओके.
आता सगळ्यात अगोदर तुम्ही जे म्हटले की गैरसमज, गैरसमज म्हणजे काय आहे, लोकांना सगळ्यात पहिली गोष्ट ह्या ऊर्जेचा आहे ना अवेअरनेस नाही आहे.
हं, हं. हो. हं.
तुम्ही म्हटले की जादूटोणा, अगदी खरं आहे.
हं.
मी या 9 वर्षात हे अनुभवलेलं आहे लोकांकडून की खूप एज्युकेटेड लोक शिकायला येतात आणि मध्येच कोणीतरी काहीतरी त्यांना सांगतं की हे जादूटोणा आहे म्हणून क्लास बंद केलेला आहे.
हो.
म्हणजे ही खूप अर्ली स्टेजचे माझे अनुभव आहे.
ओके. हां, हां, हां.
नंतर नंतर हे असे अनुभव आले नाही.
थोडेसे चेंज होत गेले. हां, हां.
पण reiki जी आहे ना, ही फक्त शुद्ध, पवित्र आणि निर्मळ ऊर्जा आहे.
हं. बरं.
ह्याचा कोणताही धर्माशी, कोणत्याही पंथाशी, कोणत्याही वर्गाशी, हिप्नॉटिझम, जादूटोणा, मानसशास्त्रीय कोणत्याच गोष्टीशी संबंध नाहीये.
हं, हं. ओके. ओके. हिप्नोटाइजमध्ये पण नाहीये का तो?
काही नाही, कोणत्याच गोष्टीशी संबंध नाहीये. ही फक्त आणि फक्त एक पवित्र आणि निर्मळ ऊर्जा आहे.
बरं.
जेव्हा आपण reiki घेतो तेव्हा, आता reiki मी काय म्हटलं, ही ब्रह्मांडीय ऊर्जा आहे.
हं, हं.
2 मिनिटं पहिलं मी काय म्हटलं की प्रत्येक मनुष्य ह्या जगतातला हा श्वास घेतोय आणि ज्या शक्तीवर त्याचं शरीर चालतंय ना, तर ती शक्ती या ब्रह्मांडामध्ये हे नाही बघत की हा कोणत्या जातीचा आहे, कोणत्या धर्माचा आहे, कोणत्या पंथाचा आहे.
हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
इट मीन्स की ही सगळ्यांसाठी एकसारखी आहे.
हां, हां. ओके.
आणि याच्यामध्ये वयाची जी अट असते, वयाची अट म्हणजे कसं असतं की एक मॅच्युरिटी लेवल ह्याच्यामध्ये यायला पाहिजे.
हं.
एक साधारणतः कोणी मुलगा किंवा मुलगी एक 15-16 वर्षाचं असेल की ज्याला त्या गोष्टीला तो समजू शकेल, तिथून तर मग वयाची अटच नाही आहे.
बरं. हं.
तुम्ही 90व्या वर्षी शिकवा, 60व्या वर्षी, 67, कोणतं कोणताही, हो, कोणी पण देऊ शकतं हिलिंग.
ओके. कोणी करू शकतं? हं, हं. आणि हीलिंग पण देऊ शकतं कोणी? ओके.
फर्स्ट सेकंड level जे क्लासेस मी घेते त्याच्यामध्ये फर्स्ट सेकंड लेवल आहे, माइंड पॉवर आहे, ह्या ज्या गोष्टी आहे, हा 4 दिवसाचा कोर्स असतो, तो केला की नेक्स्ट डे पासून तुम्ही हिलिंग द्यायला सुरुवात करू शकता.
हां, हां. हं, हं. ओके. हो, आणि reiki आणि मेडिटेशन पण एकमेकांशी संबंधित आहे का?
हां, मेडिटेशन म्हणजे एक साधारण कोणालाही विचारलं तर काय हे असे इमॅजिनेशन किंवा काय करतात की डोळे बंद करून बसणं, किंवा अजूनही ध्यान करणं, किंवा अजूनही दुसरं आहे की श्वासोश्वास तुम्ही लक्ष केंद्रित, हे खूप वेगवेगळे प्रकार आहे.
हं. हां. ध्यान करतात. हां, हां. हो, श्वासावर लक्ष ठेवतात. मेडिटेशनचे. हं.
reiki जे आहे ना, हा प्रकार वेगळा आहे. आता जसं की मी म्हटलं फरक आहे, 100% फरक आहे.
ओके, फरक आहे त्यांच्यामध्ये. ओके.
आता जेव्हा आपण पाहिलं ना की ही जी ऊर्जा आहे, जेव्हा आपण रेकीमध्ये येतो ना, आपल्यावर शक्तिपात होतो.
हं, हं. हं, हं.
जे आपल्या शरीरातील पॉवर सेंटर्स आहे, त्या पॉवर सेंटर्समध्ये ही शक्ती स्थापित केली जाते.
हां. ओके.
आणि त्याच्यानंतर ही जेव्हा शक्ती स्थापित केली जाते ना, ती आपल्या शरीरात डोक्याच्या माध्यमातून, म्हणजे इथे जे आपले चक्र आहे त्याच्या माध्यमातून ती आपल्या शरीरात येते आणि हृदय चक्रावर येऊन मग ती इथे डिस्ट्रीब्यूट होऊन ती आपल्या दोन्ही तळ हातातून निघत असते.
हं. बरं.
ही ऊर्जा निघते, ऊर्जा, कारण की मी काय म्हटलं, जेव्हा ब्रीथ करतो ही ऊर्जा आहे, ही आपल्याला फील होते, दिसत नाही.
हं, हं, हं. हं. हं.
त्याप्रमाणे reiki जी आहे ही ऊर्जा आहे, ही तुम्हाला फक्त फील होईल, दिसणार नाही.
हं. बरं.
तर ती कुठून निघते? आपल्या तळहातातून निघते, या आपल्या बोटांवर पण जे चक्र असतात त्या चक्रातून निघते, आपल्या डोळ्यातून निघते, आपल्या थर्ड I चक्रातून निघते, तळपायातून निघते.
हां, हां. ओके.
पण मोस्टली जी आहे ती आपल्या हातातून निघत असते.
ओके.
आता ही हातातून जेव्हा ही ऊर्जा निघते,
हं, हं, हं.
ही आपल्याला लिटरली फील होते. आणि जेव्हा पण कोणाला reiki द्यायची असेल, आपल्याला रेकीला कॉल करावं लागतं.
हं.
त्याची एक प्रोसिजर असते, ती पूर्ण प्रोसिजर ती शिकवली जाते आणि त्याची प्रॅक्टिस करून घेतली जाते.
बरं.
त्या प्रॅक्टिसच्या माध्यमातून मग जेव्हा आपल्याला कोणालाही ही ऊर्जा पास करायची आहे तर आपल्याला रेकीला कॉल करावं लागतं.
हं. हं. हं, हं, हं.
आणि आपल्या जीवनातल्या कोणतंही काम असो, कोणतंही, spiritually, mentally, physically, economically, psychologically, कोणत्याही प्रकारचं काम असो, त्या कामाला ही ऊर्जा पास करणं म्हणजे reiki देणं असतं.
हं. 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 okay. हं. ओके. म्हणजे ते पुढे नेतं का त्या कामाला, असं काही आहे?
येस येस येस. आणि हे पूर्णपणे नैसर्गिक असते.
ओके.
आणि एक गोष्ट याच्यामध्ये खूप क्लिअर लक्षात ठेवायची, reiki जेव्हा पण आपण शिकतो किंवा कुणाला देतो किंवा आपण कोणाकडून घ्यायला जातो ना, reiki हे मेडिसिनला ऑप्शन नाहीये, हे सगळ्यांनी लक्षात ठेवायचं.
हं. हं. हं, हं.
जेव्हा पण आपण हिलिंग घेतो ना, हे नाही करायचं की हिलिंग घेतोय तर मी औषधं बंद करून द्यायचं, हे पूर्णपणे चुकीचं आहे.
हं. हां, हां, हां. तोच गैरसमज होतो. हं, हं, हं.
ही प्रोसिजर कशी असते, आता एखाद्याला कोणतीही आजार, मग तो सायकोलॉजिकली असो किंवा तो फिजिकली असो, कोणताही आजार झाला असेल, त्याला औषधं घेताना जर त्याला असं सांगितलं ना की हे औषध घेतल्यानंतर तुला 10 दिवसात आराम पडेल, आणि त्या 10 दिवसाच्या मेडिसिन तो जो घेणार आहे, ती जी ट्रीटमेंट घेणार आहे, त्या ट्रीटमेंटमध्ये त्याने जर ही हिलिंग चालू ठेवली तर ही reiki काय करते, reiki शक्ती जी आहे त्याच्यात त्याची जी रिकव्हरी प्रोसेस आहे ना ती फास्ट करते.
हं. ओके. हां. हं. हं. बरं. हं. हो. हो. हां. हं.
आणि जिथे त्याला 10 दिवस लागतात क्युअर व्हायला, तिथे तो 10 दिवसापेक्षा तो 6 ते 7 दिवसामध्ये तो क्युअर होतो.
हं. हं, हं, हं.
कारण की reiki काय करते,
पण मग म्हणजे तसं बघायला गेलं जर डिबेटच करायचंय रेकीवर, तर तसं बघायला गेलं तर लोकं हेच म्हणतील ना, की त्याचे औषधं तर चालू होते.
हम्म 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 हम्म
तसं पाहिलं तर औषधांवरच तो बरा होतोय.
हम्म हम्म हम्म
मग रेकीचा त्यात काय पॉइंट हे येतो, म्हणजे त्याच्यात त्याचा सहभाग किती दिसतोय? आणि ते दिसण्यासारखं पण नाही.
ह्याच्यामध्ये कसं असतं, येस,
तर मग ते मग ते काउंट कसं होणार?
हां, काउंट कसं होणार, जेव्हा आपण reiki देत असतो ना, तेव्हा काय होत असते, रेकीमध्ये हे खूप प्रोसिजर असतात की जेव्हा तुमचा एखाद्याला आजार झाला असेल तर आजार हळूहळू हळू वाढत असतो. रेकीमध्ये जे काही स्टेप्स असतात त्या स्टेप्सनी काय होतंय की ती जी वाढण्याची प्रोसेस आहे ना, त्याला ती कट करण्यात येत असते. मग जी आजारपणाचे जे लक्षण आहेत ना, त्याच्यामध्ये तुम्हाला तो सुधार दिसायला लागतो ना. कारण की reiki काय करते, अगोदर जे निगेटिव्हिटी आहे ना त्याला कंट्रोल करायचं काम करते, त्याला ती कट करते आणि मग ती हिलिंग द्यायला सुरुवात करते.
मेडिसिन घेऊन पण व्यक्ती बरा होणार आहे आणि मग reiki देऊन पण तुम्ही म्हणताय तसा तो बरा होतोय. पण मग हे काउंट कुठे करायचं? कारण कोणी विचार करेल की मेडिसिन तर त्याला चालू आहे, त्यामुळे मग तो तर बरा होतोच आहे, मग reiki त्याच्यामध्ये काय पार्ट देतीये, reiki त्याचा भाग किती देतीये, ते कसं काउंट होईल?
जेव्हा आपण हिलिंग करतो कोणाला आपण ट्रीटमेंटच्या सोबत, तर ट्रीटमेंटसोबत त्याला 10 दिवस लागतात. पण ह्या गोष्टीमध्ये ही जी आहे ना, ही नॅचरल हिलिंग असते आणि हिलिंगमध्ये जे आहे ना, रूटपासून त्या गोष्टी ना काढायला सुरुवात होते. कारण की reiki शक्ती जी आहे ना, ती काय करते, जेव्हा पण कोणाला हिलिंग द्यायची असेल ना, सगळ्यात अगोदर ना त्या व्यक्तीची, त्या आजाराची निगेटिव्हिटी काढायला सुरुवात करते आणि मग ती त्याच्यामध्ये ती सेट होते आणि कव्हर करायला सुरुवात करते. म्हणून मग काय होतं, जेव्हा आपण व्यक्तीला कोणालाही आजार असतात आणि ह्याच्यामध्ये काय असतं की reiki शक्ती जी आहे ना, जी आजार जे हळूहळू हळूहळू इन्क्रीज होत असतं ना, त्याला ती स्टॉप करते. आणि जेव्हा ती स्टॉप करते, एक साईडला ती स्टॉप करत असते आणि दुसऱ्या बाजूला ती हिलिंग मिळत असते. आणि रेकीमध्ये एक खूपच Powerful एक हे आहे, पद्धत आहे, याची स्टेप आहे. सुरुवातीलाच जेव्हा आपण सगळ्या स्टुडंटला शिकवतो किंवा हिलिंगमध्ये पण करतो, ती आहे ओरा क्लिनिंगची. ही अतिशय Powerful टेक्निक आहे. त्याच्यामध्ये ओरा कोणाही व्यक्तीच्या आजार कोणत्याही प्रकारचे, मग ते सायकोलॉजिकल असो किंवा फिजिकल असो, आजार किंवा कोणतीही गोष्ट होणार असेल ना, ती अगोदर त्या व्यक्तीच्या ऑरामध्ये येत असते. आणि जेव्हा आपण ऑरालाच क्लीन करत असतो ना, आणि जेव्हा रेकीच्या सेकंड लेवलमध्ये आपण सिम्बॉल शिकतो आणि त्या सिम्बॉलच्या थ्रू जेव्हा हा ओरा क्लीन आपण करतो ना, ही एक खूप म्हणजे खूप Powerful टेक्निक ती आहे. आणि अशा कैक पेशंट्स आहे त्यांना ट्रीटमेंट दिली आणि त्याच्यामध्ये ओरा क्लिनिंग हा खूपच एक Powerful आपण म्हणतो ना टूल म्हणून तो यूज झालेला आहे त्याच्यामध्ये.
हां, हां.
म्हणजे जेव्हा पण मी कोणी स्टुडंटला किंवा कुणालाही मी हिलिंगबद्दल मी सांगत असेल ना, तर त्यांना सांगते, जितकी महत्वाची हिलिंग आहे तितकंच इम्पॉर्टंट हा ओरा क्लिनिंग आहे.
हिलिंग आपण दिवसातून एकदा किंवा दोनदा जर देत असेल तर मी सांगते ऑरा क्लीन ही हिलिंगच्या प्रोसेसमध्ये येतच असते, पण त्याच्याशिवायही आपण ऑरा क्लिनिंग हा दिवसातून 2-3 वेळेस करू शकतो.
हं. हं. बरं.
त्याच्यामुळे काय होतं की जे इन्क्रीजिंग असतं ना, म्हणजे कोणताही आजार जो आहे जो वाढत असतो ना, त्याला ब्रेक लागतो.
हं, हं, हं. बरं.
आणि त्याच्यामुळे काय होतं की एक तर एकीकडे आजाराला ब्रेक लागतोय आणि दुसरीकडे आपण हिलिंग त्याला देत जातोय.
हं, हं.
म्हणून ही जी रिकव्हर होण्याची जी प्रोसेस आहे ना, ती फास्ट होत असते त्याच्यामध्ये.
ती फास्ट होते. हां, म्हणजे मेडिसिन आणि विथ तुमचा ऑराही क्लीन होतोय आणि हळू-हळू मग ते.
Yes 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 yes.
हं. Okay. ठीक आहे, म्हणजे त्याला असं प्रमाण नाही देता येणार, पण ठीक आहे की असं आपण म्हणू शकतो की reiki ऑरा क्लीन होत जातो आणि मग माणसाची निगेटिव्हिटी कमी होत जाते आणि कदाचित त्याचा त्या आजाराकडे बघण्याचा दृष्टिकोनही बदलत जातो आणि मग हं.
आणि येस. आणि त्याच्यामध्ये काय होतं, जेव्हा पण आपण हिलिंग देतो ना, बघा औषधं तो घेतोच आहे, औषधांनी फरक पडतोच आहे, पण जेव्हा आपण हिलिंग देतो ना त्या व्यक्तीला आणि त्याच्यासोबत राहणाऱ्या व्यक्तींना त्याच्यामध्ये ना फरक दिसायला लागतो चांगल्या प्रकारे.
हं. हां. हं, हं. ओके. हं.
आणि ह्याच्यामध्ये काय असतं माहिती आहे का, रेकीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे की जेव्हा आपण reiki शिकतो ना, की त्याच्यामध्ये जे पॉवर सेंटर्स आहेत त्याच्याबद्दल इतक्या स्ट्रॉंगली सगळ्या गोष्टी शिकवल्या जातात.
हं, हं.
आणि त्याच्यामध्ये तुम्हाला हे कळतं की कोणत्याही व्यक्तीला जर हा आजार आहे तर तो का आहे आणि कुठे एक्झॅक्ट इम्बॅलन्स झालेला आहे.
हं, हं. हं, हं.
रेकीमध्ये ऑरा क्लिनिंग करतो आणि त्याच्यानंतर जी हिलिंग देतो त्या हिलिंगमध्ये मूळ जे रूट कॉज असेल ना, त्या रूट कॉजवर आपण हिलिंग देत असतो, एक्झॅक्ट त्याच्यावर आपण ट्रीटमेंट देत असतो ना.
हं, हं. हं. बरं. हं, हं.
आणि जेव्हा मग एक्झॅक्ट रूट कॉजवर आपण जेव्हा त्याला हील करायला करतो ना, तर त्याच्यामुळे मग त्याला जास्त लवकर बेनिफिट मिळतात आणि त्याला स्वतःला ते फील व्हायला लागतं.
हं, हं. बरं वाटतं.
आणि कोणीही अशी खूप आहेत उदाहरण.
एखादं उदाहरण आहे का असं तुमच्याकडे? एखादं सांगा तर बरं, म्हणजे की समजेल की हा ऑरा क्लिनिंग आणि मेडिकली ज्या गोष्टी होत आहेत की मेडिसिन्स घेतो एखादा व्यक्ती आणि ऑरा क्लीन करतोय विथ reiki, तर त्याला फरक पडला, असं एखादं उदाहरण सांगा.
हां हां आणि हिल. एक पेशंट मुंबई पार्ल्याचे एक पेशंट होते माझ्याकडे, त्यांचं लिव्हर ट्रान्सप्लांटचं इश्यू होता.
बरं. ओके.
आणि त्या जेव्हा माझ्याकडे आल्या तर त्यांची मुलगी होती, 49 इयर्सची होती ती.
हं. बरं.
तर तिला लिव्हर ट्रान्सप्लांटचा इश्यू होता, तर त्याच्यावर त्यांना reiki द्यायची होती, कारण लिव्हर ट्रान्सप्लांट करायचा हा खूप मोठी प्रोसेस होती.
हं, हं. हं, हं.
तर जेव्हा त्यांची हिलिंग स्टार्ट केली, विदिन 4-5 डेज मी त्यांना सांगितलं की तुमच्या मुलीने तुमच्यापासून खूप काही लपवलं आहे म्हणून तिला हा त्रास झाला आहे.
हं. हं. ओके.
तर त्यामुळे नाही, ती माझ्याकडे असते 1-2 बिल्डिंग सोडून, मी सगळं तिचं पाहते, तिने मला सगळं सांगितलंय.
हं.
म्हटलं नाही, रूट कॉज आहे आणि त्या ज्या भावना आहेत त्याच्या, ते इतक्या साचलेल्या होत्या.
हं.
मग त्याच्यावर मी तिला सांगितलं की काही उपाय मी त्यांना दिले की तुम्ही हे तिच्यासाठी करा.
हं. हं. म्हणजे भावना म्हणजे ती मनातल्या मनात ठेवत होती गोष्टी.
Yes, yes, yes,
okay, म्हणजे आईला नाही सांगत आहे, कोणालाच नाही सांगत आहे, म्हणजे रादर की त्यामुळे ती मनातल्या मनात ठेवत होती आणि त्यामुळे तिला ते ओके, ते लिव्हर ट्रान्सप्लांट पर्यंत गेलं होतं.
yes, yes, yes. त्रास झाला. येस. मग मी माझी हिलिंग रोज चालू ठेवायचे आणि हिलिंग प्रोसेसमध्ये कसं असतं, जेव्हा पण हिलिंग होते रोज त्या पेशंटसोबत किंवा त्याच्या रिलेटिव्हसोबत मी बोलत असते आणि रोज डे टू डे जे पण काही अपडेट्स असते ते मी घेत असते.
हं, हं. हां, हां. हं, हं.
तर ही गोष्ट मी त्यांना सांगितल्यानंतर जवळजवळ 6 ते 7 दिवसांनी त्या लेडीची जी आई होती ती मी तोपर्यंत विसरली आणि मी माझ्या रोजच्या रुटीनमध्ये तिला हिलिंग देतच होते.
हं. हं. हं, हं. ओके. हां.
तर त्या मला म्हटल्या की मॅडम, तुम्ही ज्या दिवशी जे बोललं ते अगदी खरं होतं. म्हटलं काय बोलले होते मी? आणि तुम्ही जे बोलले होते ना की तिने माझ्यापासून लपवलं म्हणे, मी तिला खूप खोदून खोदून विचारलं म्हणे की ह्या काय गोष्टी.
ओके.
मग तेव्हा तिने मला सगळ्या गोष्टी, तिला जो त्रास होता ना म्हणे, तो तिने मला सांगितला म्हणे.
हं, हं.
आणि वर्षानुवर्ष ह्या भावना, निगेटिव्ह भावना साचल्यामुळे, आणि ह्या भावना कुठे असतात?
तिच्या ओके. हं, हं.
आपल्या हृदयामध्ये असतात.
हं.
आणि हृदयाशी रिलेटेड ह्या सगळ्या गोष्टी reiki मध्ये शिकतात, क्लासमध्ये शिकवल्या जातात ह्या सगळ्या गोष्टी.
हां, हां, हां. ओके. हो.
तर त्याचा परिणाम ह्या निगेटिव्ह ज्या भावना असतात ना, त्या निगेटिव्हिटी आपल्या ब्लडमध्ये पसरवतात आणि त्याच्याशी रिलेटेड जे काही पार्ट्स असतात त्याच्यावर ते इफेक्ट करतात.
हं, हं, हं. बरं.
आणि म्हणून जे वर्षानुवर्ष जर या साचलेल्या असेल तर 100% एक पार्टवर ते इफेक्ट करतात आणि तो आजार बनून बाहेर येत असतो.
कोणत्यातरी ओके. <chuckles> ओके. म्हणजे लिव्हर ट्रान्सप्लांट करणारे जास्त करून तुम्ही असं ऐकलंय की लिव्हर कोणाचं खराब होतं जे दारू वगैरे पितात आणि तिच्या बाबतीत तर तशी काही नसेल गोष्ट.
येस, येस. काहीच काहीच नाही, काहीच नव्हतं, काहीच नव्हतं.
हं, हं.
एक साधारण आपण म्हणतो ना हाऊसवाईफ, तसंच होतं तिचं.
साधी हां, हाउसवाईफ. हां. म्हणजे एवढाही मोठा परिणाम होऊ शकतो.
100%. खूप म्हणजे जेव्हा आपण reiki शिकतो आणि reiki क्लास चालू करतो ना, फर्स्ट
हं. हं. हं, हं. हं.
डेमध्येच तुम्ही अर्धे डॉक्टर होता. अर्धे डॉक्टर इन the sense की आता तुम्ही कोणाच्याही समोर गेले, तुम्ही पाहताय ही व्यक्ती काय बोलते, त्याचा स्वभाव कसा आहे, त्याला आजार काय आहे ना, तुम्हाला लगेच कळतं की या व्यक्तीचं कोणती गोष्ट बॅलन्स आहे आणि कोणती इम्बॅलन्स आहे.
स्वतःचं हां, हां, हां. ओके. हं.
त्याच्यावरून तुम्हाला कळतं की कुठे काय कमी आहे आणि काय जास्त, हे लगेच तुमच्या लक्षात येतं.
ओके.
कारण की फर्स्ट डे मध्येच ह्या सगळ्या गोष्टी शिकवल्या जातात.
मग हां, ते आपला विषय राहून गेला, की मेडिटेशन आणि reiki मग सेम आहे का?
हं, हं.
कारण जेव्हा reiki ची प्रॅक्टिस करतात, मला असं वाटतं ते मेडिटेशन सारखंच असतं ना, की काय वेगळं असतं त्यात?
हं. हं. नाही, हां, फरक काय असतो की जे आपण मेडिटेशन म्हणतो, जनरली सगळेजण डोळे बंद करून ध्यानधारणा, एक लक्ष केंद्रित करणं, मंत्र म्हणायचं.
हं. हं, हं. एखादा मंत्र हां, एखाद्या ठिकाणी लक्ष केंद्रित करतात साधारण इथे ब्रह्मांड असतं म्हणतात, तर इथे लक्ष केंद्रित करतात, श्वासावर लक्ष केंद्रित करतात की सोडताना घेताना की कसं वाटतंय, कुठे कुठे हवा जाते, हेच मेडिटेशन आहे.
Yes. Yes. Yes.
तर reiki पण तसंच करतात का त्यांची प्रॅक्टिस करताना?
नाही, reiki पद्धत, ह्याची पद्धत वेगळी आहे थोडी.
हं.
ह्याची पद्धत अशी आहे की जेव्हा सांगितलं की आपल्या हातातून ही reiki निघते, त्याच्यानंतर आपल्या शरीरातले काही ठराविक पॉइंट्स आहेत, त्या पॉइंट्सवर ही reiki ऊर्जा पास करायची आहे.
हो, तुम्ही बोलले आत्ताच. हं. हं, हं. बरं.
ही पास करणं, मग त्याला आता प्रत्येकाचे जे पण काही 24 पॉइंट्स असतील शरीरातले, हेड टू टोपर्यंत, त्या 24 पॉईंटमध्ये कधी कोणाला प्रत्येक पॉईंटवर कोणी 2 मिनिटं पण ठेवू शकतो, कोणी 1 मिनिटं पण हात ठेवू शकतो, कोणी 30 सेकंद पण ठेवू शकतो, कोणी 5 मिनिटं पण ठेवू शकतो.
हं, हं. हां. हं. ओके.
प्रत्येक व्यक्ती हा वेगळा असतो, त्याच्या सवयी, त्याचं खानपान, त्याची विचार पद्धती या सगळ्यावर अवलंबून असतं की त्याला किती वेळ लागेल त्याच्यामध्ये.
हं. हं.
फक्त ही ऊर्जा आपल्या त्या पॉइंट्सला पास करणं, reiki देणं, हे reiki चं मेडिटेशन आहे.
ओके. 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 तिथं तिथं ती पास करायची.
Yes yes yes.
म्हणजे त्या पॉइंटला स्पर्श करून.
स्पर्श करून, हो, हात ठेवून.
हं. ओके. मग ते reiki मध्ये एक मी असंही ऐकलं होतं, ते स्टोन वगैरे पाठीवर कुठेतरी ठेवून असं काहीतरी आहे का? स्टोनचं काहीतरी करतात ना?
क्रिस्टल.
क्रिस्टल नाही म्हणता येणार, मला माहित नाही नीट, म्हणजे मला खरंच त्याच्यातलं माहिती नाही. पण स्टोन ठेवून आणि हीलिंग देत होते आणि शिवाय आजारही बरे करत होते त्यामध्ये. तर तसा काही असतो का याच्यात पार्ट?
ही जे आहेत ना स्टोन जे म्हणतात ना, हे क्रिस्टलचेच आहेत, त्याला टंबल स्टोन म्हणतात.
त्या पॉइंट्सवर? हां, हां. बरं. हं, हं.
ते ॲडिशनल झालं जर गरज असेल तर. पण जर एखादा एकदम फार आपण म्हणतो ना की निष्णात असेल ना reiki मध्ये, त्याला कोणत्याही गोष्टीची गरज पडणार नाही.
हं, हं. हं. ओके.
क्रिस्टल ठेवणं हे ॲडिशनल आहे, हे चांगलं आहे क्रिस्टल ठेवणं.
बरं. हं, हं.
पण जर एखाद्याला फक्त तो स्वतःच्या, कारण की reiki मध्ये आपल्या ह्या दोन हाताशिवाय दुसऱ्या कोणत्याच गोष्टीची गरज लागत नाही. आणि मी जे आत्ता तुम्हाला म्हटले ना की जे लिव्हर ट्रान्सप्लांट वगैरे आणि असे मल्टिपल आजार, सायकोलॉजी, असे बरेच केसेस केलेले आहे.
हां. हं, हं.
या सगळ्या केसेसला मी या दोन हाताशिवाय दुसऱ्या कोणत्याच गोष्टीचा वापर केलेला नाही, फक्त आणि फक्त.
ओके.
आणि reiki अशी आहे ना की जितकं तुम्ही त्याच्यामध्ये जाणार, जितकी reiki ची प्रॅक्टिस करणार, जितकं reiki चं मेडिटेशन करणार ना, तितके त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचे जे अनुभव आहे ना हे इतके स्ट्रॉंग होणार आणि ती ऊर्जा इतक्या स्ट्रॉंगली तुमच्या हातातून पास होणार ना.
हं, हं. हं, हं. हं, हं.
असे खूप स्टुडंट आहेत बरेच की काही करत नसतात, म्हणजे ते reiki ला कॉल करणार नाही तरी सुद्धा त्यांच्या हातातून ती ऊर्जा निघते, इतके स्ट्रॉंगली ती त्यांना फील होत असते.
हं, हं. हं, हं. अरे बापरे! म्हणजे ते एकदा त्यांची प्रॅक्टिस चालू झाल्यानंतर.
खूपदा येस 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 येस. आणि असे खूप स्टुडंट आहे, म्हणजे आता जस्ट डायल आहे किंवा गुगल आहे, त्याच्यावर आपलं जे आहे फ्युचर केअर हिलिंग सेंटर हे नाव जर टाकलं ना तर तिथे खूप जणांचे अनुभव तुम्हाला तिथे वाचायला मिळतील की त्यांच्या लाईफमध्ये फक्त reiki 4च दिवस, मी तर पुढचं बोलत पण नाही, पण या 4 दिवसामध्ये सुद्धा त्यांच्यामध्ये किती फरक आला आहे ना, हे स्वतः त्यांनी तिथे लिहिलेलं आहे.
हं. हं, हं. ओके. हं. हं. ओके.
रेकीमध्ये ते 7 चक्रास असतात ना काहीतरी, तर ते काय असतात म्हणजे 7 चक्रास म्हणजे?
येस. आता मी बऱ्याच वेळपासून पॉवर सेंटर्स किंवा सेंटर पॉईंट म्हणते ना, त्याचा अर्थ तोच आहे की जेव्हा आपण रेकीचा शक्तिपात आपल्यामध्ये होतो ना, तर ती जी शक्तिपात आहे, ती जी शक्ती आहे, ती आपल्या ह्या चक्रांमध्ये स्थापित होत असते.
हो, म्हणताय तुम्ही. हो, हो. हं. हं, हं. बरं.
आणि हे चक्र काय काम करतात, ब्रह्मांडातून ही प्राणशक्ती सोकतात आणि आपल्या शरीरामध्ये ती डिस्ट्रीब्यूट करतात.
हं. हं.
हेच आपल्या शरीराचं काम आहे आणि त्याच्यावरच आपलं शरीर चालू आहे.
हं.
एकही चक्र जर आपला बिघडला तर त्या चक्राशी रिलेटेड बॉडी पार्ट्स असतात, त्यांचे काम असतात, त्याच्यामध्ये बाधा येते आणि त्या संबंधित आजार आपल्याला होतात.
हं. ओके.
मग reiki जी आहे ना, ही सगळ्यात Powerful टूल आहे या सगळ्या गोष्टींसाठी.
हं, हं.
आणि कोणीही व्यक्ती त्यांच्या आयुष्यामध्ये, जसं की मी नेहमी सांगते, प्रत्येक गोष्टीमध्ये, मग ती फिजिकली, सायकोलॉजिकली, मेंटली, कोणत्याही गोष्टीमध्ये जर कुठे अटकली असेल ना, तर त्यांच्यासाठी reiki हा सर्वोत्तम पर्याय आहे, सर्वोत्तम पर्याय.
हं. हं, हं. हं, हं. ओके. हं, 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 हं. एक रेकीचे प्रकार साधारण सांगू शकता का तुम्ही? मी ऐकलंय की रेकीमध्ये नारायणी आहे, अजून काय कल्याणी समथिंग काहीतरी आहे.
reiki
तर रेकीचे प्रकार कोणते कोणते असतात?
मेन तर डॉक्टर मिकाओ उसुई जे आहेत, जे रेकीचे गुरु आहेत, ज्यांच्यामुळे reiki परत आपल्याला लाभली आहे.
हं. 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 ओके. म्हणजे ही भारतातलीच?
ही उसू आहे भारतातलीच, पण ती फॉरेनमध्ये जाऊन परत आपल्याकडे आली, कारण की त्यांना ती प्राप्त झाली, त्यांना तो आपण म्हणतो ना की ती जी हे आहे त्यांना मिळाली, महत्त्व त्यांना कळालं.
हां. हं, हं, हं. हां, हां. महत्त्व कळालं त्यांना. हां, हां, हां. त्यांनी प्रॅक्टिस पण केली असेल.
तर डॉक्टर मिकाओ उसुई, हां, डॉक्टर मिकाओ उसुई जे आहे ना, हे आध्यात्मिक प्रिन्सिपल होते आणि आध्यात्मिकतेवरच, स्पिरिच्युअलिटीवरच ते सगळं काही सांगायचे.
हां. हं. हं.
तर त्यांना याची प्रचिती आली आणि त्यानंतर ही म्हणजे जपानमधून अमेरिका, अमेरिकामधून म्हणजे अशा खूप वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये मग भारतात आली, मग नंतर भारतात आली.
बरं. बरं. सगळीकडे झालं. परत भारतात. हं, हं.
तर मेन ही जी आहे ना, ही उसुई reiki आहे.
हं, हं.
मग उसुई रेकीमध्ये अजून त्यांच्याच काही अनुयायांनी जेव्हा ग्रँडमास्टर झाले त्याच्यानंतर त्यांनी स्वतःचे सिम्बॉल्स क्रिएट केले, खूप वेगवेगळे सिम्बॉल्स क्रिएट केले.
ओके. हं, हं, हं.
तर ते जे सिम्बॉल्स क्रिएट केले होते ना, त्याच्यामध्ये त्यांना म्हणतात करुणा reiki. खूप Powerful सिम्बॉल आहे.
बरं.
जे उसुई reiki आहे, उसुई रेकीचाच तो एक भाग आहे करुणा reiki, त्याच्यामध्ये खूप Powerful सिम्बॉल आहे.
हं, हं, हं. हं, हं.
मग बाकी जे तुम्ही म्हटले ना नारायण reiki वगैरे, हे रेकीचेच प्रकार आहे.
हं.
मग त्यांनी त्याच्यामध्ये स्वतःचे नाव देऊन स्वतःच्या काही गोष्टी ऍड करून त्याला ते नाव दिलेलं आहे, थोडेफार चेंजेस करून ते त्यांना नाव दिलेलं आहे त्यांनी.
हं. ओके. काही थोडेफार चेंजेस पण केले. ओके. मग मग त्या पद्धती पण वेगवेगळ्या आहेत का?
हा, मी ते मला माहिती नाही, कारण की मी नारायण रेकीमध्ये गेलेली नाही.
त्यांचे हीलिंग घ्यायच्या वगैरे? नाही, नाही. म्हणजे ही कोणती अजून एक तुम्ही बोलले करुणा reiki आणि आधीची एक जी होती उसुई त्या ओके.
करुणा reiki, येस येस, उसुई reiki ती मेन, ती मेन आहे.
पण मग त्यांच्या पद्धतींमध्ये पण बदल आहे का?
सेमच नाही, नाही, त्यांच्यामध्ये सेमच आहे, फक्त सिम्बॉलचा फरक असतो, बाकी काही नाही.
हां, मग शिकणारा जो आहे, reiki शिकणारा, त्याला हे सगळंच समजतं.
सगळं शिकू शकतो तो, सगळं शिकू शकतो, सगळं ॲट ए टाइम.
ओके. म्हणजे त्याच्यात असं काही लिमिटेशन नाहीये.
नाही नाही, ॲट अ टाइम सगळ्या गोष्टी यूज करू शकतो तो, सगळ्या गोष्टी यूज करू शकतो.
ओके. हं, हं, हं. आणि तुम्ही कसे वळाला reiki कडे मग? म्हणजे reiki आता तुम्ही म्हणताय 9 वर्षांपासून करतायत.
येस,
तर तुम्ही आलात कसे ह्या फील्डमध्ये?
ॲक्च्युली स्टार्ट टॅरो कार्ड रिडिंगपासून झाली होती.
बरं.
टॅरो कार्ड रिडिंग जे आहेत ना, हे शिकायला खूप सोपं आहे.
हं, हं. बरं.
एक 8 दिवसामध्ये तुम्ही शिकून घेता, पण त्याला आत्मसात करणं आहे ना, हे हार्ड आहे.
हं, हं. हं. हं.
आणि आत्मसात करण्यासाठी तुम्हाला इंट्युशनची गरज असते. आता टॅरो कार्ड म्हटलं म्हणजे काय आहे की प्रत्येक कार्डवर एक इमेज असते, इमेजचं एक पर्टिक्युलर मिनिंग असतं, पण त्याच्या बियॉन्ड टॅरो कार्ड रिडिंग असते.
हं. हं. हं.
टॅरो कार्ड रिडिंग म्हणजे फक्त पाहिलं कार्ड आणि त्याचा अर्थ सांगून दिलं नाही.
हं.
जेव्हा एक पर्टिक्युलर कार्ड तुमच्यासमोर आला आहे आणि त्या कार्डचं एक पर्टिक्युलर मिनिंग आहे, पण जेव्हा तुम्ही रीड करताय, त्याला बघताय ना, तुम्हाला काही वेगळं स्फूर्त आहे, ते म्हणतात आत्मसात करणं.
हं. हं, हं.
आणि ते आत्मसात करण्यासाठी तुमचं इंट्युशन पॉवर स्ट्रॉंग असणं फार गरजेचं आहे.
हं, हं.
आणि त्याच्यासाठी अगेन मी सांगेल, reiki दुसरा पर्याय कोणताच नाही.
हं. ओके.
सहज, सोपा, सरळ, फ्लेक्झिबल, अतिशय आणि फार लवकर इफेक्ट देणारा.
हं, हं. म्हणजे reiki आणि टॅरो कार्ड एकमेकांशी संबंधित आहे.
येस, जर टॅरो कार्डमध्ये तुम्हाला परफेक्ट व्हायचं असेल तर तुमची साधना ही असणं फार गरजेचं आहे.
हं. ओके. टॅरो कार्डचा आता विषय निघाला म्हणून विचारते, की टॅरो कार्ड रीडर जे आहेत, आता तुम्ही बघितलं असेल ऑनलाईन टॅरो कार्ड रीडिंग करतात लाईव्हमध्ये आणि YouTubeवर करतात ते.
असं. हं. हं. हं, हं. हं, हं.
आणि आता जेव्हा लाईव्ह चालू असतं तेव्हा त्यांना बरेच लोकं कनेक्टेड असतात आणि प्रत्येकाला तो वेगळं काही असं सांगत नाही. आता समजा आपण 3-4 जण एकाच रूममध्ये एकाच ठिकाणावरून ते टॅरो कार्ड रीडिंग बघतोय, तर सगळ्यांना ते सारखाच मेसेज येतो.
हं. हं. बघतोय. हं. हं. हं.
तर तो खरंच इतका खरा असतो का लाईव्ह टॅरो कार्ड रीडिंग करतात ते? तर ते काय असतं म्हणजे त्याच्यात?
नाही, लाईव्ह ते कसं आहे, ते एक जनरल सांगतात की असं असं आहे.
हं. सगळ्यांसाठी.
हां, मग आता समजा 100 जण बघत असेल, त्याच्यातले 10-15 जणांना ती गोष्ट कनेक्ट होते.
हां. हं. ओके.
जरुरी नाही ती सगळ्यांना होईल.
आणि त्यांचं कनेक्शन पण तसं पाहिजे का?
जसं आपण म्हणतो ना की आता आपल्या प्रत्येक न्यूजपेपर म्हणा किंवा प्रत्येक चॅनलवर रोज 12 राशींचं भविष्य सांगितलं जातं, पण ते प्रत्येकाचं <laughs> सिम्पल तेच आहे.
हं, हं. हं, हं. हो. सगळ्यांचं सेम येत नाही. <chuckles>
टॅरो कार्ड रिडिंग जितकी पर्सनली तुम्ही करणार ना, तुम्ही जाणार, तुमच्या हाताने तुम्ही ते कार्ड्स काढणार, तर ते ना तुम्ही त्याच्याशी कनेक्ट होतात.
हं, हं. हं, हं, हं.
आणि जेव्हा तुमची एनर्जी टॅरो कार्ड्सला कनेक्ट होते ना, तर एक्झॅक्ट तुमच्या लाईफमध्ये काय होणार आहे ना, हेच टॅरो कार्ड तसेच कार्ड्स निघतील,
बरोबर. ओके. ते पण परत मग ब्रह्मांडाच्या ऊर्जेवरच आलं.
तसेच कार्ड्स निघतील. Yes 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 yes, कनेक्टेड आहे, कनेक्टेड आहे.
आणि त्यामुळे मग reiki आणि ते एकत्र असेल तर
आणखी reiki म्हणजे काय झालं? अध्यात्म, ब्रह्मांडाच्या ऊर्जेशी जोडणं.
हं, हं.
टॅरो कार्ड्स म्हणजे काय आहे?
हं, हं.
इमेजेस आहेत, त्याचे मिनिंग आहे आणि त्याच्या उपरांत मी काय म्हटलं, बियॉन्ड जाऊन मग त्याच्यासाठी काय लागतं?
हं, हं. हं.
इंट्युशन. इंट्युशन म्हटलं म्हणजे परत ऊर्जा आली, परत एनर्जी आली, परत एनर्जीशी कनेक्ट राहणं झालं.
हां. हं. हं.
म्हणजे परत कुठे आलो आपण? तिथेच आलो.
तिथेच. आता हे जसं आपला हा विषय होतोय ना, की सगळीकडून ऊर्जा मिळते.
हां. हं.
मग आता तुम्ही वास्तुशास्त्रज्ञ पण आहात.
येस.
मग मला असं वाटतं, की वास्तूची पण एक ऊर्जा असते.
100%.
<chuckles> मग ती पण म्हणजे ती सुद्धा आपल्या म्हणजे आपले कर्म वगैरे ते त्या गोष्टी आहेतच.
<laughs>
आपलं प्रारब्ध आहे, की आपण त्या घरात येणं पण आपलं प्रारब्ध असतं.
Yes. Yes, yes.
पण मग त्या वास्तूच्या रचनेनुसार आपल्या आयुष्यामध्ये काही बदल होत असतात.
हं. हं.
म्हणजे वास्तुशास्त्रज्ञ तर सांगतात, की तुम्ही जर आग्नेयाला तुमच्या किचन वगैरे असेल, तर ते तुमच्यासाठी चांगलं आहे.
हं. हं, हं.
पण आग्नेयाला जर वॉशरूम असेल, तर ते चांगलं नाहीये.
हं. हं. हं, हं.
तर मग ह्या सगळ्यांचा परिणाम एकत्रितपणे कसा धरला जाईल? म्हणजे धरला जातो का आणि तो?